अरविंद केजरीवालांच्या अटकेनंतर राज्यभरात आपचे कार्यकर्ते आक्रमक, अटकेच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी. दिल्लीचे मुख्यमंत्री तथा आम आदमी पक्षाचे आप नेते अरविंद केजरीवाल यांना कथित दारू धोरण घोटाळ्याप्रकरणी ईडीनं गुरुवारी रात्री अटक केली. केजरीवाल यांच्या अटकेनंतर देशभरात आपचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. केजरीवाल यांच्या अटकेचा देशभरात निषेध होत आहे. तसेच या अटक कारवाईचे पडसाद आता नागपूरसह राज्यातील शहरात उमटताना दिसत आहे. अटकेच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी. काल रात्रीपासून आम आदमी पक्षाचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. सुरुवातीला भाजप कार्यालयाजवळ आंदोलन करणार असल्याचं आप पक्षानं जाहीर केलं. मात्र त्यानंतर मोठ्या संख्येनं जमलेल्या कार्यकर्त्यांनी तिथेच न थांबता थेट नितीन गडकरी यांच्या निवडणूक प्रचार मुख्यालयात जाण्याचा प्रयत्न केला. मात्र या कार्यालयापासून 100 मीटर अंतरावर पोलिसांनी त्यांना रोखलं असता या आंदोलकांनी संताप व्यक्त करत घोषणाबाजी करण्यास सुरुवात केली. आप कार्यकर्त्यांची घोषणा पाहून पोलिसांनी कार्यकर्त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांच्या प्रयत्नांना फारसं यश न आल्यानं पोलिसांनी काही कार्यकर्त्यांना अटक करून आंदोलन शांत करण्याचा प्रयत्न केला. Bureau report, SBN Marathi, Mumbai.